अकोला जिल्हा परिषद सदस्य गोपाल दातकर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यासाठी जगद्गुरु प्रतिष्ठान व कुणबी समाज बांधवांच्या वतीने अकोट शहर पोलिसांना एकोणावीस जुलै रोजी लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख असलेले गोपाल दातकर यांच्याविरुद्ध तेल्हारा तालुक्यातील हिंगणी गावाचे सरपंचांनी खोटी तक्रार करून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत तक्रार केली असून त्यांच्या तक्रारीवरून दातकर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गोपाल दातकर यांनी हिंगणी ग्रामपंचायतीकडे ओबीसीच्या घरकुलासाठी नमुना आठची मागणी केली होती. सरपंचांनी सदर कागदपत्रे देण्यास नकार दिल्याने झालेल्या वादातून हिंगणी ग्रामपंचायतच्या सरपंचांनी खोटी तक्रार दाखल केल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून गोपाल दातकर यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी अकोट पंचायत समितीचे शिवसेना सभापती हरिदिनी वाघोडे, गजानन काकड, प्रकाश रातकड, मंदाताई कोल्हे, कांतीलाल गहाले, हरिभाऊ वाघोडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जो उद्धव सेनाचे जिल्हाप्रमुख गोपालभाऊ दातकर यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे हा निंदनीय आहे आणि समाज जो आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठल्या तरी राजकीय दबावाखाली हा गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून चुकीची भावना आणि चुकीच्या उद्देशाने तो गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून हे सर्व समाज बांधव इथं जमलेले आहेत. जर तो जर गुन्हा खरंच त्यांनी तसं केलं असतं आणि त्या गुन्ह्यास ते पात्र असते तर त्यांच्यावर तो गुन्हा नोंदवला असता, नक्कीच कुणी त्यांच्या पाठीमागे उभं नसतं राहिलं. पण एवढा जर समाज बांधव हा जो कुठला एखादा नेता असेल आणि त्या नेत्याच्या दबावाखाली जर हा गुन्हा दाखल होत असेल तर नक्कीच समाज त्यांच्या पाठीशी आहे. कारण की याच्या पहिलेसुद्धा असेच खोटे आरोप या नेत्याच्या म्हणण्यावरून किंवा एक त्यांनी माझ्या घरी रिव्हॉल्वर ठेवली किंवा ह्या जे खोटे गुन्हे याच्या पहिलेसुद्धा त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याकरता हा प्रयत्न केलेला आहे. आतासुद्धा तो प्रयत्न झालेला आहे. पण नक्कीच शासनाने त्याच्यात सखोल चौकशी करून जर त्यांनी तसं केलं असेल तर कारवाई करावं आणि तसं जर केलेलं नसेल कुठलाच प्रकार तर ज्यांनी कुठे हा गुन्हा दाखल केला त्यांच्यावर हक्कभंगाची आणि सर्व गोष्टींची कारवाई करून त्यांच्यावर सुद्धा या प्रकारचे गुन्हे शासनाने नोंदवावे.
सदस्य दानापूर सर्कल माननीय गोपालभाऊ दातकर यांच्यावर जे ॲट्रॉसिटीचे गुन्हे जे दाखल झाले ते अतिशय निंदनीय आणि खोटे खूप द गुन्हे झाले ते. त्यामुळे काय झालं की गोपालभाऊ हा अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि ते सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. घ त्यांनी जो न्याय मागितला होता ते घरकुलासाठी मागणी केली होती, ओबीसीसाठी मागणी केली होती, पण त्यांच्यावर ते तेथील सरपंचांनी जे खोटे गुन्हे त्यांच्यावर दाखव दाखल केले, शिवीगाळ केली, हे हा अतिशय हा विषय थोडा बाजूला आहे, कारण की त्यांनी कोणत्याच प्रकारची त्यांच्यावर शिवीगाळ केलेली नाही आहे. जिल्हा परिषदमध्ये मी त्यांच्यासोबत असताना ते अतिशय मनमिळू मनमिळूपणानं त्यांची वागणूक असते, सर्वांना घेऊन चालतात, कधीच त्यांच्या तोंडून तोंडून अपशब्दसुद्धा निघाला नाही आहे. अशा या माणसावर जर इतर राजकीय खोटी जर त्यांच्यावर जर खोटे गुन्हे जर दाखल होत असतील, जर हे दाखल झालेले गुन्हे जर हे मागं होत नसतील तर आम्ही कुणबी समाजाच्या वतीने फार मोठं आंदोलन करणार आहोत. यासाठी आम्ही आज अकोट पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदन सादर केलेलं आहे.
मी सौ हरिगिनी अशोक वाघोडे, पंचायत समिती सभापती अकोट. माननीय गोपालदादा दातकर, जिल्हा परिषद सदस्य, यांच्यावर जो आरोप दाखल झाला, ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो दाखल झाला तो एकदम चुकीच्या पद्धतीचा आहे आणि त्यांनी सगळं नेहमीसाठी सत्याचाच मा न्याय मागवला होता, घरकुलासाठी न्याय मागवला होता, तरी त्यांच्यावर जर हा गुन्हा दाखल होत असेल तर आम्ही सगळे समाज बांधव रस्त्यावर येऊ आणि त्यांच्याबद्दल खूप मोठं आंदोलन तयार करू.